तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्याकडे पशुधन किंवा जनावरं असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि फायद्याचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आपल्या सक्सेस कट्टाला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उन्हाचा पारा वाढत चाललाय, जनावरांच्या गोठ्यातली धग वाढली आहे. दिवसातून 1 ते 2 वेळा जनावरांना धुवावं लागतंय. जनावरे चारा कमी खातायत आणि पाणी जास्त पितायत. गाय कमी दूध देते, फॅट कमी बसते. वाढत्या उन्हामुळे जनावरे आजारी पडतायत. या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणजे तुमच्याकडे जर 10 जनावरं असतील तर तुम्हाला केवळ 700 ते 800 रुपयांचा खर्च येईल आणि 700 ते 800 रुपयात आपण ही वरील समस्या सोडवू शकतो. इतकंच नाही तर तुमच्या जनावरांचा गोठा थंड राहील, गोठ्यातील तापमान मेंटेन राहील आणि कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चात तुम्ही ही सिस्टीम वापरू शकता. चला तर मग जाणून घेऊया.
सध्या उन्हाळ्याच्या दिवसांना सुरुवात होते आणि 2 महिन्यांचा उन्हाळा अजून बाकी आहे. पारा 38 अंशाच्या वरती चालला आहे आणि याचा थेट परिणाम हा दूध उत्पादनावरती होतो आहे. ऊन वाढल्यामुळे एका गायीच्या दुधाच्या उत्पन्नात 2 ते 3 लिटरने घट होते. एकतर दुधाचे कमी असलेले बाजारभाव आणि उन्हामुळे गायीच्या दुधाच्या फॅटमध्ये झालेली कमी, यामुळे कमी मिळालेला भाव आणि 2 ते 2.5 लिटर दुधाच्या उत्पादनात झालेली घट यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा तोटा होत आहे. यावरतीच भूम तालुक्यातील पाटसांगवी येथील विशाल परकाळे यांनी एक शक्कल लढवली आहे. त्यांनी त्यांच्या गायीच्या गोट्यामध्ये फोगर सिस्टीम बसवली आहे. त्यासाठी त्यांना रामहरी नागरगोजे यांनी मदत देखील केली. आपल्यासोबत विशाल परकाळे आहेत. मला सांगा की ही जी फॉगर सिस्टीम बसवली याचा नेमका फायदा काय झाला आहे?
सर, ह्याचा फायदा म्हणजे आता एकदम म्हणजे आपल्या हिवाळ्यामध्ये कसं वातावरण असतं, धुकं कसं असतं, आता उन्हाळ्यामध्ये पाण्याची भरपूर टंचाई आहे सर. ह्याला काय जास्त पाणी म्हणजे वायपट पाणी जात नाही. ह्याच्यामध्ये या चालू जर केलं आपण हे तर एक फवारा चालू करण्याचा 2 तास गायांना टेम्परेचरमध्ये व्यवस्थित राहू शकते एकदम सध्या. हां, ह्याच्यामध्ये हे आपले मित्र रामहरी नागरगोजे आहेत पातुरला.
बरं, आता हे कसं सुचलं तुम्हाला?
हां, त्यांनी आम्हाला मित्र आहे आपले ते, त्यांनी आपल्याला सांगितले हे. हां,
बरं, हे फोगर सिस्टीम बसवण्याच्या अगोदर किती दूध निघत होतं आणि हे बसवल्यानंतर किती दूध?
म्हणजे एका गायचं सर 1.5-2 लिटर, 2-2.5 लिटरचा फरक राहतो. हे जर नाही फोगर बसवली तर 2-2.5 लिटर दूध कमी निघतं आहे, धुवावं लागतं.
बरं, नाहीतर मग गायांना धुवावं लागतं.
हां,
हां, पण ते धुण्यासाठी किती लिटर पाणी लागतंय?
एका गायला धुण्यासाठी 20-30 लिटर पाणी लागते. हां, आणि ते काय दोन म्हणजे काय 5-10 मिनटात ते लगेच पहिले आहे तशी परिस्थिती होऊ शकते.
किती वेळा धुवावं लागतं?
2-3 वेळेस धुवावं लागतं उन्हामध्ये.
हां, आणि हे बसवल्यामुळे?
हां, हे बसवल्यामुळे एकदम फायदा म्हणजे काम पण कमी झालेलं आहे. ह्याला जास्त काय खर्चिक बाब नाही सर हे. हां
बरं, काय सांगाल, बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का हे?
हां, वापरायला पाहिजे. ह्याच्यामध्ये फॅटसाठी बी चांगलं आहे सर.
किती फॅट बसते आता?
आता हे जर वापरल्यानंतर फॅट पण आता कसं उन्हामध्ये फॅट एकदम कमी बसतं, हे वापरल्यानंतर फॅट पण आपली व्यवस्थित बसतं आहे फॅट पण. हां, दूध पण वाट आता सध्या आता अनुदान नाही, त्यामुळे आता 27-28 रुपये भाव मिळतो आहे सर.
बरं, आता किती भाव मिळतो तुम्हाला दुधाला?
हां.
काय सांगाल की ही फॉगर सिस्टीम शेतकऱ्यांनी वापरायची कशी?
सर, ह्याच्यामध्ये फॉगर सिस्टम वापरायला असं काय जास्त खर्चिक बाब नाही आहे. तर ह्याच्यामध्ये जर कॅल्क्युलेशन आपण जर केलं तर गाय जर धुवायची असेल तर गाय धुवायला आपल्याला 20 ते 30 लिटर पाणी एक रँडमली लागतं. तर जरी गाय धुतली तरी एक तासानंतर आपल्याला ते काय करावं लागतं, पुन्हा त्याचा ओलावा निघून जातो आणि त्याच्यानंतर 2 तासानंतर जरी जास्त टेम्परेचर वाढलं तर पुन्हा धुवावंच लागतं शेतकऱ्याला. तर त्या ठिकाणी जर आपण जर फॉगर सिस्टम वापरली तर एक 15 सेकंद जरी आपण चालवले तरी बऱ्यापैकी आता हे बघा बऱ्यापैकी 15 सेकंद चालू आहे. हे ज्या अंगावर आहे ना बऱ्यापैकी आहे. आणि कमी एक फॉगर आपलं ते 7 फुटापर्यंत कव्हरेज एरिया घेतं, जेणेकरून त्याच्या समोरच्या तोंडापासून ते पर्यंत पूर्ण एरिया त्याचा थंड होऊन जातो. आणि हे जे दव आहे शरीर अंगावर पडलेलं हे दव हे पर्यंत तरी इतका थंडावा आणि ओलावा धरून ठेवतं. नंतर आहे ना एक 2 तासानंतर आपण कंटिन्यू डबल जरी चालू केलं तरी हीच पोझिशन राहते. आणि कॅल्क्युलेशन जर केलं तर दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 8 ते 9 लिटर पाण्याच्या पुढे पाणी लागत नाही. आणि त्याच्यामध्ये गाईला बी आणि पाण्याची बचत आणि गायीचा थंडावा एकदम व्यवस्थित आणि प्रॉपर राहतो. राहिला विषय खर्चाचा, तर एका फॉगरची किंमत बी अशी काय जास्त नाही आणि 10 गायासाठी आपल्याला 6 ते 7 फॉगर लागतात. आणि 6-7 फॉगर एक कॅल्क्युलेशन केलं 100 रुपयाचे कॅल्क्युलेशन जर केलं तरी 700 ते 800 रुपये ॲव्हरेजली खर्च येतो. आणि एक फॉगरची लाईफ कमीत कमी 2.5 ते 3 वर्षापर्यंत 2 वर्षापर्यंत ते टिकतं. म्हणजे त्याच्या तुलनेत त्याच्या फॉगरच्या लाईफच्या तुलनेमध्ये ते खूप स्वस्त पडतं आणि त्याची डिलिव्हरी आपण ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही करू शकतो. आणि मला शेतकरी बांधवांना हेच सांगायचं आहे की परकाळे साहेबांनी सांगितल्यासारखं दुधामध्ये वाढ होते. आता सध्याची सिच्युएशन पाण्याची खूप बिकट आहे, त्याच्यामुळं पाण्याची बचत होते आणि ताण नाही. आता जर कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला कमीत कमी एक गाय धुवायला अर्धा तास शेतकऱ्याला दूध बसावं लागतं. म्हणजे अर्धा तास आपला तो कालावधी वाया जाणारच आहे. त्याच्यामुळे फॉगरमुळं कालावधी वाचतो, पाणी वाचतं, दुधाच्या उत्पन्नामध्ये वाढ होते.
फॉगर सिस्टीमबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. फॉगर वापरण्यासाठी 10 जनावरांसाठी 6 ते 7 फॉगरची आवश्यकता असते. एका फॉगरची किंमत ही 100 रुपयांच्या आसपास आहे. तुमच्या घरी असलेल्या स्प्रे पंपाच्या मदतीने तुम्ही फॉगर सिस्टीम चालवू शकता. तुमच्या जनावरांच्या गोठ्यात 3 ते 4 फूट उंचीवर फॉगर सिस्टीम बांधावेत, तर 5 फूट अंतरावर एक फॉगर बांधावे. फॉगरची जोडणी स्प्रे पंपाला करून स्प्रे पंपात पाणी ओतल्यानंतर फॉगर सिस्टीम चालू केल्यावर धुकं किंवा दव पडल्याप्रमाणे गोठा थंड होतो. दिवसातून 3 ते 4 वेळेस 15 ते 20 मिनिटे फॉगर सिस्टीम चालू केल्यास गोठा थंड राहण्यास मदत होते. आता फॉगर सिस्टीम वापरल्याने पाण्याची बचत कशी होते ते पाहूया. फॉगर सिस्टीम वापरल्याने एका स्प्रे पंपात म्हणजेच 15 लिटर पाण्यात 15 ते 20 मिनिट फॉगर सिस्टीम चालते, म्हणजे 15 ते 20 लिटर पाण्यात पूर्ण गोठा एका वेळी थंड होतो. तर एक गाय धुण्यासाठी 30 ते 40 लिटर पाणी लागते, त्यामुळे 10 जनावरे एका वेळी धुण्यासाठी 300 ते 400 लिटर पाणी लागते, तर 2 ते 3 तासांचा कालावधी देखील लागतो. त्यामुळे फॉगर सिस्टीम बसवल्यास 15 ते 20 मिनिटात पूर्ण गोठा थंड होण्यास मदत होते. त्यामुळे फॉगर सिस्टीम शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या सक्सेस कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.